candle मार्च काढत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची केली मागणी. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय santoshdeshmukh यांची अमानुषपणे झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज मोडनिंब शहरातील सर्वपक्षीय बांधवांच्या वतीनं candle मोर्चा काढत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. मोडनिंब शहरातील मुख्य रस्त्यावरून काळ्या फिती दंडावरती बांधत हा candle मार्च काढण्यात आला. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयासमोर स्वर्गीय santoshdeshmukh यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर केवळ खंडणीसाठी स्वर्गीय santoshdeshmukh यांचा अमानुषपणे खून करण्यात आला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी असून अशा नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. या candle मार्चमध्ये मोडनिंबमधील तरुण वर्ग सहभागी झाले होता. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला अनुसरून कायदेशीर कारवाई होऊन योग्य तो तपास होऊन अशा क्रूर प्रवृत्तींना समाजानं थारा देऊ नये. जेवढी होता होईल एवढी भयानक शिक्षा अशा गुन्हेगारांना व्हावी की जेणेकरून कुणाचीही कदाच झाली नाही पाहिजे असं कृत्य करण्याची कुणाची हिंमत नाही झाली पाहिजे, कुणी धजावलं नाही पाहिजे. अशा रीतीनं त्यांना शिक्षा देण्याकरिता म्हणून सरकारला, न्यायव्यवस्थेला एक छोटंसं आवाहन करण्याकरिता, आव्हान नाही आवाहन आपण सर्व विश्राम. कुणाला काय बोला.